तामिळनाडूतील नमक्कलजवळील गावातील शाळेतून एक लाजिरवाणी घटना समोर आली आहे. इथे एका शाळेतील महिलांच्या शौचालयातून विचित्र असा आवाज येत होता. हा आवाज नेमका कशाचा आणि काय भानगड पाहण्यासाठी काही गावकरी आत गेले आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शाळेच्या आवारात अंगणवाडी कर्मचाऱ्यासोबत शारीरिक संबंध ठेवल्याच्या आरोपावरून लोकांनी एका 38 वर्षीय शिक्षकाला बेदम मारहाण केली. बुडान संथाई गावात असलेल्या शासकीय पंचायत शाळेत शिक्षक कार्यरत आहे. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने PTIला सांगितले की गावकऱ्यांनी शिक्षक आणि महिलेविरुद्ध शाळेच्या शौचालयात लैंगिक संबंध ठेवल्याची तक्रार दाखल केली आहे. त्यांनी सांगितले की अंगणवाडी सेविका देखील चिटफंड चालवतात आणि लोकांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. शिक्षकाने लोकांविरुद्ध तक्रार दाखल केली. अधिकाऱ्याने सांगितले की शिक्षकांनी तक्रार दाखल करून मारहाण करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ते म्हणाले, आम्ही दोन्ही तक्रारींची चौकशी करत असून चौकशीनंतर योग्य ती कारवाई करू. दोघांमध्ये प्रेम प्रकरण सुरू होतं. स्थानिकांनी आरोप केलाय की शिक्षिका आणि महिलेचे काही दिवसांपासून संबंध होते आणि शाळेच्या त्यांना आवारात लैंगिक संबंध न ठेवण्याचा इशारा देण्यात आला होता. असे असूनही ते मान्य नव्हतं. या दोघांवरही शिस्तभंगाची कारवाई करण्याचा प्रशासन विचार करत असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय.